फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर 3 समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.
नाही, ह्याच्यामध्ये प्रामुख्याने
त्यांनी असं सांगितलं की ताळेबंदात 100 कोटी रुपये देणं दाखवलं.
हे चुकीचं आहे.
नाही, ते पूर्णपणे चुकीचं आहे. ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट त्यांनी 83 कोटी केली आहे. 10,000 करण्याकरता त्या ठिकाणी अजून एक पॅरलल मिल टँडम टाकलं की तो 10,000 पर्यंत होऊ शकतो. आणि ही जी मशिनरी टाकली आहे, 15 वर्षाचा घसारा लक्षात घेतलेला आहे. आज मी जर 100 रुपयाची वस्तू टाकली, ती 15 वर्षांनी तिचा घसारा काढूनच त्याची मी किंमत देणार आहे. तो सगळा विचार करून 15 वर्षामध्ये हे संपूर्ण श्रीराम जवाहरला रुपाई देणं नसेल, इतर कोणाचंही देणं नसेल, अशा प्रकारचा कॅश फ्लोची रचना केलेली आहे. त्यामुळं 15 वर्षांनी 10,000 प्लस आणि 90,000 प्लस डिस्टलरी त्या ठिकाणी अशाप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. हे करण्याचा उद्देश एकच होता की अजूनही आमचं आता नेटवर्कमध्ये आम्ही प्लस जायला सुरुवात केली, पण ज्या वेळेला 15 वर्ष पूर्ण झाल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करणं कठीण जात होतं, म्हणून आपण हा पद्धतीने पुढे जात आहोत. आणि तुम्ही एक साधा विषय लक्षात घ्या, 150 कोटीची इन्व्हेस्टमेंट आपण केली तर जवळपास 15 कोटी वर्षाला त्या ठिकाणी व्याज येईल आणि 5 लाख क्रशिंग केलं तर त्या ठिकाणी 300 रुपये टनाला त्या ठिकाणी केवळ व्याजापोटी जाते. या सगळ्याचा विचार करून त्या ठिकाणी शेतकऱ्याला मॅक्झिमम त्याच्या ऊसाला दर मिळेल. शेवटी स्पर्धा आहे. तुम्हाला माहिती आहे की रामराजे साहेबांनी झोनबंदी उठवण्याच्या संबंधीने जे प्रयत्न केले आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या नव्हे भारतातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला आहे आणि स्पर्धात्मक दर मिळत आहेत. आणि त्याकरता त्या स्पर्धेमध्ये उतरायचं असेल तर दर हा द्यावाच लागणार आहे. आणि जर त्या ठिकाणी स्पर्धेत आपण उतरलो नाही तर आपल्याला ऊस मिळणार नाही. हा एक साधा कॉमन सेन्सचा विषय आहे. त्यामुळे स्पर्धात्मक दर आणि त्या ठिकाणी उत्तमपैकी कारखाना चालवला तरच त्या ठिकाणी ते शक्य होणार आहे. इतर देणीसुद्धा वेळच्या वेळी दिली तरच ते शक्य होणार आहे. आणि त्यामुळे तशा पद्धतीने आपलं कामकाज आज सुरू आहे.
प्रश्न काय विचारायचे?
कारखान्यात प्रशासक नेमला गेला आहे आणि प्रशासकांनी ताबा पण घेतलाय, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सध्या बरंच काही राजकीय दृष्ट्याच चाललेलं आहे, आपल्याला त्याची कल्पना आहे. त्या ठिकाणी निवडणुकी ह्या पारदर्शक पद्धतीने व्हावे याकरता प्रशासक नेमला आहे, ते याद्या पारदर्शक व्हाव्या असा तो विषय त्या ठिकाणी आम्हाला जो काही समजला आहे. परंतु त्याचबरोबर त्या ठिकाणी माझ्या समजुतीप्रमाणे मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन हा विषय सर्व झालेला आहे. ज्यावेळेला कमिशनर ऑफ शुगरकडे त्यांनी अपील केलं होतं, यादीच्या संबंधात त्यांनी निर्णय दिला आहे आणि त्यांनी जो अपील केलं होतं त्यामध्ये याद्यांच्या संबंधाने त्यांनी जे काही ऑब्जेक्शन घेतलं होतं त्यामध्ये प्रामुख्याने होतं की 15,000 रुपयाचा शेअर ज्यांचा पूर्ण झाला आहे का नाही आणि त्यांनाच त्या ठिकाणी मतदानाचा हक्क देण्यात यावा.